हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका छोट्याशा नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ आहे गणेश चतुर्थीचा, त्यामुळं गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर घरोघरी आता गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत, पण आमच्या गावाकडे आमच्या घरात गणपती बाप्पा बसलेले नाही आहेत, कारण माझ्या सासरी पहिल्यापासूनच गणपती बाप्पा कधीच बसवले नाहीत आणि आम्ही आता करायचं म्हटलं सुरुवात तर खूप अडचणी यायला लागल्या, त्यामुळे ते राहून गेलेलं आहे. काही गोष्टी आहेत त्या मनासारख्या सगळ्या झाल्या, पुढच्या गोष्टीमध्ये अडचण यायला नको, कारण आपण एकदा गणपती बाप्पा बसवले तर कमीत कमी पाच वर्ष तरी ते व्यवस्थित बसवले पाहिजेत, त्यांची सेवा झाली पाहिजे. तर तसं होत होणार नाही याची गॅरंटी होती, त्यामुळं आम्ही बसवायला नाहीच म्हणत होतो, कारण थोडे प्रॉब्लेम आहेत त्यामुळं. तर इथं गणपती बाप्पा काय आमच्या गावी नाही आहेत, पण माझ्या माहेरी पहिल्यापासूनच गणपती बाप्पा बसतात, त्यामुळं तिथले पाच दिवसाचा तो गणपती बाप्पा आणि मंडळाचा जो गणपती दहा दिवसाचा दहा दिवसाचा गणपती बाप्पा असतो, ते मज्जा खूप भारी येते. दहा दिवस सगळीकडे आनंदाचं आणि चैतन्याचं वातावरण असतं. गावाकडे असलं की झिम्मा फुगडी खेळ खेळायचं हे पहिल्यापासूनच सगळ्या गावातल्या बायका करतात. तर आमच्या इथं कसं घराजवळच गणपती बाप्पा म्हणजे मंदिर आहे आणि तिथंच आम्ही खेळायचो लहानपणापासून. आता लग्न झाल्यापासून म्हणा या दहा बारा वर्षामध्ये ह्या गोष्टी अनुभवायला भेटल्याच नाहीत, कारण त्यानंतर कधी खेळ खेळण्यासाठी गावी म्हणा किंवा गणपतीच्या गणपती बाप्पा बसल्यानंतर गावी जाणं झालंच नाही आहे. त्यामुळं खूप मिस करते ते दिवस, कारण ह्या दिवसात इकडं मजा येतच नाही. माझ्या इकडे सासरी म्हटलात ना तर एकच घर आहे शेतामध्ये आणि आजूबाजूला फक्त दीर जाऊ लो हे लोकं राहतात, त्यांची घरं एक पाच सहा घरं असतील, त्यामुळे इकडं कोण खेळत नाही आणि खेळायचं झालं तर मग गावात जावं लागतं, त्यामुळं मग इकडं मजा तेवढी येत नाही मला गणपतीच्या दिवसात म्हणा किंवा सणावारामध्ये एवढी मजा नाही. गावाकडचे माझे सणवार म्हटले तर फक्त घरच्यांसोबतच होतात. तर आमच्या माहेरी अशी प्रथा आहे की गणपती बाप्पा आले की पहिल्यांदा गणपती बाप्पाला मोदकासोबत म्हणजे शक्यतो जास्त करून खिरीचा नैवेद्य दाखवतात आमच्या इकडे. तर त्याच खिरीचा नैवेद्य दाखवण्यासाठी आता जे देवघरातले गणपती बाप्पा आहेत त्यांचीच पूजा सकाळी मी करून घेतलेली आहे. त्यानंतर इथं मी स्वयंपाक बनवून घेतला आणि त्यानंतर मग खीर बनवायला घेतली. खीर बनवण्यासाठी मी रात्री एक वाटी गहू भिजत घातले होते स्वच्छ धुवून आणि सकाळी उठून परत स्वच्छ धुवून घेतले, मिक्सरला बारीक करून घेतले, दोन तीन वेळा परत धुवून घेतले, कारण त्यातला जो कोंडा असतो तो निघून गेला पाहिजे. कढईमध्ये दोन चमचे तूप घेतलं, तूप गरम झाल्यावर त्याच्यामध्ये काजू आणि बदाम भाजून घेतले. त्यानंतर एक चमचा तीळ, एक चमचा खसखस ते तुपामध्ये भाजून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक केलेले मिक्सरला गहू होते ते टाकून घेतले. मिक्स करून पाच मिनटं तुपामध्येच परतलं आणि मी एक दोन अडीच ग्लास गरम पाणी टाकलं, त्यामध्ये थोडंसं चवीला मीठ टाकलं, एक चिमूट दोन चिमूट असं. आणि त्यानंतर बारीक गॅसवरती मी खीर शिजायला ठेवलेली आहे. एका बाजूला मी खीर शिजायला ठेवली आणि एका बाजूला मी चपात्या करून घेते आहे. तर इथं दीड ग्लास पाणी पाण्यामध्ये व्यवस्थित खीर शिजलेली आहे, म्हणजे गहू छान मऊ झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये आता मी गूळ आणि काजू बदाम ते तुपामध्ये भाजून घेतले होते ते एकदमच टाकणार आहे. आणि पुन्हा एकदा एक दहा मिनटं शिजवून घेणार गूळ पूर्ण त्याच्यामध्ये विरघळेपर्यंत. आणि त्यानंतर मग ह्याच्यामध्ये तुम्ही दूध टाकू शकताय. तर मी इथं दूध टाकणार नव्हते, त्यामुळे मी काय टाकलं नाही. तर अशी खीर झालेली आहे आणि खरंच चवीला खूप छान लागते ही खीर. आणि का माहिती नाही, इतर वेळी खीर बनवलेली आणि गणपती बाप्पा येतील दिवशी खीर बनवलेली यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो, यातली चवच वेगळी असते. तर तुम्ही पण अशीच खीर बनवता का, तुमच्याकडे वेगळी पद्धत आहे ते मला नक्की सांगा. तर इथे गणपती बाप्पासाठी मी नैवेद्य काढलेला आहे आणि वरून थोडंसं दूध टाकून मिक्स केलं आहे. आणि दूध टाकल्यावर तर खीर खरंच चवीला खूप छान लागते. त्यानंतर मग तर देवाला मी इथे खिरीचा नैवेद्य दाखवून घेते. देवपूजा सकाळी झालेली आहे. नैवेद्य दाखवताना पहिल्यांदा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर मग स्वस्तिक करते पाण्यानेच आणि मग त्यावर नैवेद्याचं ताट ठेवते. तर इथे मी तुळशीपत्र ठेवायला विसरलेले, गडबड झाली माझ्याकडून आज थोडीशी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि हो, नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया.